जितकं महत्त्वाचं प्रियांश आर्याची सेंचुरी होती तितकंच सेन्सिबल काल खेळला शशांक सिंग, ज्याने 55 धावा केल्या. जोपर्यंत प्रियांश आर्य मारत होता तोपर्यंत त्याला एक काढून देण्याचं काम हेही T20मध्ये खूप महत्त्वाचं असतं की T20मध्ये नुसतं मारधाड नसते, चौकार षटकार नसतात, तर समोरचा बॅट्समन जर मारतोय तर त्याला सिंगल काढून देणं, जास्तीत जास्त स्ट्राईक देणं ही पण एक कला आहे. आणि ती एका मुंबईकर खेळाडूने, शशांक सिंगने, बरेच क्रिकेट मुंबईतच खेळला असल्यामुळे त्याला चांगली जाण आहे क्रिकेटची आणि काल खूप सेन्सिबल खेळला आणि शेवटपर्यंत तो सेन्सिबल खेळला आणि त्याने 55 धावा केल्या. त्याचबरोबर जेन्सननी खूप अतिशय चांगली फटकेबाजी केली आणि 220 धावा ही खूपच आव्हानात्मक धावसंख्या होती. नमस्कार, मी Sulakshan Kulkarni. कालचा सामना चेन्नई सुपर किंग विरुद्ध पंजाब किंग्स 11 हा पंजाबमध्ये झाला आणि त्यात पंजाब किंग्स 11नी चेन्नई सुपर किंगवर मात केली. पंजाब किंग्स 11नी काल 20 षटकात 220 धावा केल्या. त्यातल्या पहिल्या 8 ओव्हरमध्ये त्यांचे 5 फलंदाज 80 धावा तर आऊट झाले होते. आणि मजेची गोष्ट म्हणजे खूपच कमी वेळा असं होतं की 80 रनमध्ये 5 आऊट होऊनसुद्धा पाचही फलंदाज सिंगल डिजिटमध्ये आऊट झाले. याचा अर्थ की दुसरा जो फलंदाज आहे तो एका साईडनीच दुसरा फलंदाज फक्त स्कोअर करत होता असं वाटत होतं आणि ते खरं ठरलं. एक उदयोन्मुख खेळाडू, डावखुरा फलंदाज, ओपनिंग बॅट्समन प्रियांश आर्य यांनी काल एक IPLमधली एक वादळी शतक झळकवलं. फक्त 39 चेंडूत 11 षटकारांच्या साह्याने त्याने एक वादळी शतक आणि दुसरं फास्टेस्ट शतक भारतीयतर्फे असं झळकवलं. पण ज्यावेळी तो आऊट झाला, 13.2 षटकात तो आऊट झाला सेंचुरी मारून, तेव्हा पंजाबची धावसंख्या 154 होती आणि तो 7वा आऊट झाला होता, म्हणजे मॅच तेव्हा पूर्ण ओपन होती. पण त्याच्यानंतर शशांक सिंग आणि मार्को जेन्सन यांनी नाबाद भागीदारी करत पूर्ण 20 ओव्हर खेळून 220 धावापर्यंत धावसंख्या पोहोचवली आणि त्यांनी 65 धावांची अतिशय महत्त्वपूर्ण भागीदारी केली. जितकं महत्त्वाचं प्रियांश आर्याची सेंचुरी होती तितकंच सेन्सिबल काल खेळला शशांक सिंग, ज्याने 55 धावा केल्या. जोपर्यंत प्रियांश आर्य मारत होता तोपर्यंत त्याला एक काढून देण्याचं काम हेही T20मध्ये खूप महत्त्वाचं असतं की T20मध्ये नुसतं मारधाड नसते, चौकार षटकार नसतात, तर समोरचा बॅट्समन जर मारतोय तर त्याला सिंगल काढून देणं, जास्तीत जास्त स्ट्राईक देणं ही पण एक कला आहे. आणि ती एका मुंबईकर खेळाडूने, शशांक सिंगने, बरेच क्रिकेट मुंबईतच खेळला असल्यामुळे त्याला चांगली जाण आहे क्रिकेटची आणि काल खूप सेन्सिबल खेळला आणि शेवटपर्यंत तो सेन्सिबल खेळला आणि त्याने 55 धावा केल्या. त्याचबरोबर जेन्सननी खूप अतिशय चांगली फटकेबाजी केली आणि 220 धावा ही खूपच आव्हानात्मक धावसंख्या होती.
220 चेस करताना CSKने चांगला स्टार्ट दिला. रचिन रवींद्र आणि डेव्हिड कॉन्वॉय यांनी स्टार्ट चांगला दिला, पण एकदा रचिन रवींद्र आणि कर्णधार ऋतुराज गायकवाड आऊट झाल्यानंतर त्यांची धावसंख्या खाली येत गेली, त्यामुळे रन रेट वाढत गेलं आणि रन रेटच्या प्रेशरखाली ते 220 करू शकले नाही, चेस करू शकले नाहीत. डेव्हिड कॉन्वॉयला त्या दिवशीच्या तिलक वर्माप्रमाणेच त्याला परत पाठवलं गेलं, रिटायर्ड आउट केलं गेलं. मला पुन्हा एकदा प्रश्न पडला की जेव्हा एखादा माणूस खेळत असतो, फॉर्ममध्ये असतो, बॉडी जेव्हा गरम असते त्यावेळेला त्याला पाठवणं आणि काही कमी चेंडू असताना, अतिशय कमी चेंडू असताना नवीन बॅट्समॅनला पाठवणं आणि त्याच्याकडनं अपेक्षा करणं खूप डिफिकल्ट होतं. आणि रवींद्र जडेजाला त्याला पाठवलं. रवींद्र जडेजाचे टायमिंग होत नव्हतं, 2 फुलटॉस त्यांनी मिस केले, एक एक रनसाठी गेले आणि अशा पद्धतीने डेव्हिड कॉन्वॉयला आत पाठवलं. धोनीची मजल आता खूप मोठीपर्यंत जात नाही हे आपण समजून पण घ्यायला पाहिजे. त्याला दोष देऊन फायदा नाही आहे, पण तो आज 43 वर्षाचा झाला आहे हे पण लक्षात घ्यायला पाहिजे. जसं जसं वय वाढत जातं तसं पूर्वीचा तो फिटनेस तो राहत नाही आणि त्याची मजल एक 28-30, 5 ओव्हर 6 ओव्हर इथपर्यंतच असते हे दिसून आलं आणि त्याचा तो प्रयत्न तोकडा पडला. शिवम दुबेने थोडाफार प्रयत्न केला, परंतु हा सामना त्यांनी एक जवळजवळ 18 रननी हरले. ह्या मॅचमधलं जर बघायला गेलं तर ही मॅच एवढी मोठी का झाली? 220 आणि 200 असा जो सामना झाला 20 षटकांचा, याला एक गोष्ट कारणीभूत आहे की जवळपास या मॅचमध्ये एक डझनभर कॅचेस सोडले गेले दोन्ही टीमकडनं. अर्धा डझन पंजाब किंग्स इलेव्हनने तर अर्धा डझन CSKनी, आणि त्यामुळेच हा 220 धावा झाल्या. तर प्रियांश आर्याला पण 2-3 चान्सेस मिळाले, खूपच इझी चान्सेस होते. भरपूर चान्सेस सोडल्यामुळे, भरपूर कॅचेस ड्रॉप झाल्यामुळे ही धावसंख्या उभारली गेली. CSK सातत्याने कॅचेस सोडण्याचा हे करतायत, सारखे प्रत्येक मॅचला कॅचेस सोडतायत आणि त्याचा फटका त्यांना बसतोय. दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या संघामध्ये, CSK संघामध्ये ज्याला म्हणतो आम्ही ओव्हर the hills, म्हणजे आता जास्त झालेत. म्हणजे ह्या T20च्या आत्ता ह्या वर्षी जर बघितलं तर हे खेळाडू टीममध्ये बसत नाहीत, हे एक लायबिलिटी होते असं वाटतंय. त्यातले धोनी, रवींद्र जडेजा आणि अश्विन हे 3 खेळाडू 11मध्ये जेव्हा खेळतात त्यामुळे एका टीमला खूप मोठी लायबिलिटी होते. मला वाटतं कुठेतरी त्यांनी तो निर्णय घेण्याची वेळ आली आहे. हे तिघही टीममध्ये बसत नाहीत. तुम्ही जर बघितलं तर रवींद्र जडेजाचं T20चं परफॉर्मन्स, भले तो वन डेला खूप युजफुल आहे, आजही युजफुल आहे, कारण त्याची बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग ही युजफुल आहे, पण T20मध्ये रवींद्र जडेजाचं कॉन्ट्रीब्युशन ॲज अ बॅट्समन म्हणून, ॲज अ बॉलर म्हणून सुद्धा तेवढं होत नाही. आपला अश्विनसुद्धा ओव्हर the hill वाटतोय. त्यामुळे ह्या टीममध्ये तिघंही, या तिघांच्या ठिकाणी दुसरे कोणीतरी खेळू शकतात. कदाचित काही चेंज होऊ शकतं. तोच तोचपणा दिसतोय आणि म्हणून सारखे सामने हरतायत. तात्पुरतं एवढंच. धन्यवाद.